अनुपमा, खरं तर आता Ajit Pawar दाखल झालेले आहेत विधानसभेमध्ये. ते अकराव्यांदा आता बजेट सादर करतायत. निवडणुकीनंतरचं पहिलंच बजेट आहे, त्यामुळे नेमकं काय वाटतं, तुमच्यासोबत काही पाहुणे आहेत का, त्यांना काय वाटतं, आजच्या बजेटमधून काही मोठ्या घोषणा होऊ
या बाजूला काय फ्रंटला बघून ये ना.
अगदी अगदी कल्याणी सध्या आपल्याबरोबर
शकतात का?
योगेशकडे होता.
अगदी कल्याणी सध्या आपल्याबरोबर Sachin Ahir आणि Jyoti Gaikwad आहेत आणि आपण दोघांकडे जाऊया. सगळ्यात आधी आपण सचिन सरांकडे जाऊया. आज राज्याचा अर्थसंकल्प आहे, Mahayuti सरकारला घवघवीत यश मिळाल्यानंतरचा हा अर्थसंकल्प असल्यामुळे काही विशेष घोषणांची शक्यता वर्तवण्यात येते. लाडक्या बहिणींबाबत काय होणार, बऱ्याच बहिणींना हा प्रश्न आहे, काय तुम्हाला या संदर्भात अपेक्षित आहे?
भरघोस यश कसं मिळालं नाही मिळालं यामध्ये न जाता ते यशाची कुठेतरी फलप्राप्ती लोकांसाठी व्हावी ही एवढी आमची अपेक्षा आहे.
हम्म हम्म
लाडकी बहीणबद्दल ताई बोलतीलच, पण सर्वांची अपेक्षा आहे की एकवीसशे रुपये मिळाले पाहिजे.
हम्म
पण जसं लाडकी बहीण आहे तसं लाडका भाऊच्या बद्दल तुम्ही कर्जमुक्ती करायचा निर्णय घेतला होता.
हम्म
दरमहा चौदाशे रुपये तुम्ही सन्मान योजनेच्या अंतर्गत त्यामध्ये वाढ करण्याची भूमिका घेतली होती. तुम्ही पेन्शनची स्कीम लागू करू आणि सर्वात महत्त्वाचं सर्वसामान्य लोकांना जे रोजच्या रोज महागाई जे वाढत आहेत, जीवनात्मक वस्तूचे भाव स्थिर करण्याची घोषणा केली होती.
हम्म हम्म
आमचा हा प्रयत्न राहणार आहे की प्रत्येक बजेटमध्ये तुम्ही जे Mahayuti ने दिलेला जो आश्वासन, जो वचननामा, कारण तिघांना मॅन्डेट एकत्र मिळालेला आहे, त्याची प्रवृत्ती या बजेटमध्ये यायला पाहिजे अशी आमची आग्रही अपेक्षा आणि मागणी राहणार आहे.
हम्म
परंतु ज्या पद्धतीने सरकार तुम्ही बघताय की एका बाजूला घोषणाचा पाऊस जे गेल्यावेळी केला होता, आनंदाचा शिधा बंद केलेले आहेत.
हम्म
महात्मा फुलेंचे योजना योजनेअंतर्गत जे आरोग्य याच्यातली जी एकदम त्याला I C यूमध्ये झाली आहे की ती योजना अशी आली, असंख्य जे योजना या अगोदर केल्या होत्या त्याला कात्री आणून घेऊन जिल्हा नियोजन, ज्याला सामान्य लोकांच्या जे रोजच्या रोज जिल्ह्यातले प्रश्न आहेत त्यावरती चाळीस टक्केची कट निर्माण करण्याचं काम केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
आणि एका बाजूला कर्जबाजारी झालेला श हे हे सरकार कशा रीतीने ह्याचा समतोलन करणार आहे हा हा प्रश्न आमच्या समोर आहे.
हम्म
आणि म्हणून या बजेटमध्ये अपेक्षा नक्कीच सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि विशेषतः शेवटी जे वीज, मोफत वीज ही पण घोषणा जी त्यांनी केली होती ती पण दिसली पाहिजे.
हम्म हम्म हम्म
कारण पुरवणी मागण्यामध्ये साडेसहा हजार कोटी रुपयेची तरतूद केलेली आहे, त्यात अडीच तीन हजार कोटी फक्त बिल भरण्याच्या बाबतीतले आहेत.
हम्म
चोवीस हजार कोटी रुपये एम एस सी बीचे देणं बाकी आहे, ते अजून पुरवणी मागण्यामध्ये दिलेले नाही आहे, एक दोन दहा टक्केच दिलेले आहेत.
हम्म हम्म
याचा अर्थ असा आहे की या बजेटमध्ये पण त्यांना ती तरतूद करावी लागणार आहे आणि ती जर केली नाही तर याचा अर्थ असं समजून जायचं की पुढे शेतकऱ्यांना मोफत वीज किंवा सवलत मिळणार नाही.
हम्म अगदी, पण समतोल विकास साधण्याचा प्रयत्न असेल असं वाटतंय का? कारण येणाऱ्या महापालिका निवडणुका आहेत, जिल्हा जी
असलंच पाहिजे, असलंच पाहिजे. आणि ते अर्थात फक्त घोषणाचा पाऊस होऊ नये, ती कृतीतून यायला पाहिजे, ती कृतीतून यावी अशी आमच्या माफक अपेक्षा.
हम्म अगदी सचिनजी, तुम्ही इथेच थांबा, कारण आता मिटकरी आपल्याबरोबर जॉईन झालेत.
नाही, मी गेल्यामुळे मिटकरी येता येतील पुढे तिकडे असं.
नाही नाही, म्हणतात घोषणांचा फक्त पाऊस पडेल असं वाटतंय.
नाही, थांबा थांबा. अहो, उन्हात राहून त्यांना पावसाबद्दल म्हणजे एवढ्या चांगल्या भावना आहेत त्यांच्या, पण आमचा पाऊस हा
चांगलं आहे.
कधी कधी उन्हामध्ये पण पाऊस येतोय, लक्षात ठेवा, जास्त उष्ण वाढलं.
घोषणाचा तो अवकाळी पाऊस असतो.
हा,
आमचा अवकाळी पाऊसच नाही, हा ठरलेला पाऊस आहे, तो पावसाळी अधिवेशनातच येणार. पण आत्ता ह्या काही घोषणा वगैरे नाहीत. दोन वाजताचा अर्थसंकल्प सादर होऊ द्या, नंतर आदरणीय सचिन भाऊ आणि मी आम्ही परत तुमच्या चॅनलवर या प्रश्नाचं उत्तर द्यायला येऊ.
हम्म.
नक्की नक्की,
अगदी तुम्हाला यायचंच आहे, पण राज्यावर आता एवढा कर्जाचा डोंगर आहे तर ह्या सगळं तिजोरी पूर्णपणे खडखडाट आहे अशा प्रकारे.
एक मी, मी उत्तर देतो.
जे
महाविकास आघाडीच्या काळामध्ये उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना, आदरणीय दादा अर्थमंत्री असताना अशाच प्रकारे कोरोनाचं एक दुष्चक्र आलं होतं, त्यावेळेस सुद्धा राज्यावर आर्थिक संकट होतं.
हम्म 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 हम्म
आपला जो पाहणी अहवाल आहे, हा आर्थिक पाहणी अहवाल वर्षाचा, त्यामध्ये सुद्धा तिजोरीमध्ये खणखणाटच होता.
हम्म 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 हम्म
पण राज्याचे अर्थप्रिय अर्थमंत्री, शिस्तप्रिय अर्थमंत्री हे सचिन दादांचे अत्यंत जवळचे आहेत.
हम्म हम्म
त्यांना पण चांगल्या पद्धतीने माहित आहे की राज्य दुसऱ्या वळणावर जाऊ नये याकरता पूर्ण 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 काळजी घेतील.
खूपच चांगलं आहे, माहित आहे मला.
हम्म
Maharashtra ची आर्थिक शिस्त बिघडू देणार नाहीत. सर्वसामान्य लोकांना न्याय देणारा हा अर्थसंकल्प राहील.
बरं, असेच थांबा. Jyoti गायकवाडांना म्हणायचंय, कारण लाडक्या बहिणी संदर्भात बरीच जी चर्चा सुरू होतीये, तर काय अपेक्षा आहे आणि एकवीसशे रुपये मिळतील का याकडे सगळ्या लाडक्या बहिणींचं आता लक्ष लागलेलं आहे, तुमची काय अपेक्षा आहे?
नक्कीच, कारण जेव्हा तुम्ही निवडणुकीच्या आधी अग्रिम हप्ते दिले आणि त्यांना एवढे मोठी मोठी आश्वासन दिली, एकवीसशे रुपयाचे देण्याचं आश्वासन दिलं, पण आता तर असं झालंय की आदितीताईंनी असं सांगितलंय की पाच वर्ष आमच्याकडे आहेत, तर हे बोलणं योग्य नाहीये. तर तुम्ही लोकांना असं म्हणता की आम्ही ह्या योजनेमुळे निवडून आलो, तर तुमचं कर्तव्य आहे आणि तुम्ही आद्य कर्तव्य करायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. त्यात पण तुम्ही नऊ लाख बहिणींना नियम अटी आता लावलेले आहेत, ते निवडणुकीच्या आधी का लावल्या गेले नाही ह्याचं पण उत्तर द्यावं.
हम्म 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 हम्म
तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्यांचा अजून पुढचं तुम्ही दादांनी जर सांगितलं तसंच आहे. तुम्ही कृषी हे करणार, कर्ज माफ करणार होता त्याच्याबद्दल काही बोलत नाही, वीज माफ करणार होता त्याच्याबद्दल काही बोलत नाहीये, आमच्या युवकांना तुम्ही बेरोजगार विद्यावेतन देणार होता ते तुम्ही देत नाहीये, वृद्धांना पेन्शन योजना करणार होता ती करत नाहीये. ह्या बऱ्याच गोष्टी आहेत. S C S T O B C ह्यांना तुम्ही पंधरा लाखापर्यंत व्याजरहित कर्ज देणार होता ते कुठे आहे? महिलांसाठी, महिला उद्योजकांसाठी व्याजरहित कर्ज देणार होता ते कुठे आहे? त्या सगळ्या योजना आहेत. ते आम्हाला फक्त एवढं वाटतं की सरकार कोणाचं पण असावं, पण कामं व्हावी आणि लोकांना सगळ्या गोष्टी त्यांना उपलब्ध व्हाव्या, एवढीच आमची अपेक्षा.
खरे, अगदी साधी अपेक्षा आहे. अगदी अतुल भातखळकरजी आपल्या बरोबर आहेत. खूप मोठे प्रश्न खरं तर ताईंनी आता उपस्थित केलेले आहेत. अनेक प्रश्न आहेत, पेन्शन योजना आहे, विद्यावेतन आहे, लाडक्या बहिणींच्या योजना आहे.
नाही, त्यांच्या नशिबी पुढचे दहा पंधरा वर्ष प्रश्न मांडणंच आहे, हे त्यांनी पहिलं लक्षात ठेवावं. कारण जनतेने आम्हाला प्रचंड बहुमत दिलेलं आहे, कारण आम्ही तशा पद्धतीची कामं केलेली आहेत आणि त्याच्यामुळे बजेट आता अर्ध्या तासामध्ये विधिमंडळाच्या समोर सादर होईल.
हम्म
जसं गेल्या बजेटच्या नंतर सुद्धा यांच्या पोटामध्ये एकदमच दुखायला लागलं होतं, तशाच पद्धतीचं या बजेटमध्ये असेल, कारण विकास काम करणारं हे सरकार आहे.
हम्म हम्म हम्म
एकीकडे वेलफेअर मेजर्स ज्याला म्हणतात त्या चालू ठेवणं आणि त्याच वेळेला मुख्य म्हणजे भांडवली खर्च वाढवणं, कारण शेवटी राज्याची प्रगती ही भांडवली खर्च तुम्ही किती करता त्याच्या याच्यावर अवलंबून असते. औ-, औद्योगिक गुंतवणुकीमध्ये Maharashtra देशभरात क्रमांक एकवर आलेला आहे एफ डी आयमध्ये, हे आपण परवाच पाहिलेलं आहे. एक उद्योग स्नेही वातावरण या राज्यामध्ये निर्माण झालेलं आहे. अनेक मोठमोठ्या कंपन्या या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतायत आणि याच वेळेला राज्य सरकार केंद्र सरकारच्या मदतीने भांडवली खर्च किती वाढवत आहे हे आता आपल्याला या अर्थसंकल्पातून कळेल. आणि त्याच वेळेला ज्या वेलफेअर स्कीम्स आहेत ज्या आम्ही निवडणुकीच्या आधी चालू केल्या होत्या त्या सगळ्या वेलफेअर स्कीम मग शेतकऱ्यांकरता असतील, आमच्या भगिनींकरता असतील, युवक युवतींकरता असतील, समाजातल्या नाहिरे वर्गाकरता असतील, या सगळ्या योजना ज्या आहेत त्या तर चालू राहतीलच, पण त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये या योजनांमध्ये भर टाकण्याचं कामसुद्धा या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून शंभर टक्के होईल.